नमस्कार, अ, तुमचा परिचय द्या इथला.
नमस्कार, माझा परिचय, मी गोपाल बोरकर, नंदाना, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम.
बरं, अ, सर किती जनावरांचा गोठा आहे आपला आता?
आता सध्या दहा जनावरं झाले पूर्ण.
दहा जनावरांचा गोठा आहे. बरं, अ, तुम्ही कॅटल अँड मिल्क चार्जर वापरता आपलं, बरोबर ना?
हां हां आता सहा महिने झाले जवळपास.
कधीपासून वापर सुरू केला आहे सर? सहा महिने पूर्ण झालेत का?
पूर्ण झाले,
आणि सर्व दहा जनावरांसाठी वापर करताय का
पूर्ण पूर्ण.
मला
बदल म्हणजे आपली सुरुवातीला मी या गाईला वापरलं होतं एक किलो.
या गाईसाठी?
हां, ती तिचे केस गळणं थांबले, संडास पातळ व्हायची.
ओके. शेण पातळ यायचं आधी.
हां, ते पण मस्त घट यायला आता.
हो.
आणि तिच्या प्लास्टिक जे होतं पोटात ते पण बाहेर पडलं,
बरं बरं, म्हणजे प्लास्टिक खाल्लं होतं तिने आधी.
खाल्लं होतं ते कधी खाल्लं काय माहीत नाही, एकदमच पडलं तिथं जाऊन येत.
बरं, मग मिल्क तुम्हाला माहीतच नाही. बरं बरं, किती दिवसांना पडलं मिल्क चार्जर वापर केल्यानंतर?
दोन महिने झाले, दोन महिन्यानंतर.
दोन महिन्यानंतर. बरं, किती प्रमाणात देत होता तुम्ही मिल्क चार्जर?
मिरच्याचं सकाळी पन्नास, संध्याकाळी पन्नास ढेपेवर.
पन्नास पन्नास या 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 प्रमाणात तुम्ही दिलं दोन महिना.
हां, शंभर ग्रॅम पर डे.
बरं, दोन महिने तुम्हाला रेग्युलर वापर केल्यानंतर काय झालं, जे प्लास्टिक तिने खाल्लं होतं आधी?
ते पडल्याच्या नंतर लगेच तिचे चपळपणाच कमी झाला, शांतच झाला स्वभाव तिचा.
अच्छा, बरं, आधी म्हणजे काय होती, चपळ होती जास्त, शांत राहत नव्हती.
हा, जास्त बसत नसे, माणूस आला की लगेच उठायची, फिरायची इकडे तिकडे.
हां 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 हां, शांत उभी आहे.
आता पण शांत उभी आहे, नाहीतर अशी उभीच नाही राहत. ते दुखत होतं का.
अच्छा, बरं बरं बरं,
आणि सर्व पासोळ्या उघड्या पडल्या होत्या, ती खाऊ घातलं तरी हा डाऊन झाली.
म्हणजे तब्येत पूर्ण डाऊन झाली होती. आता त्या ज्यावेळेसपासून मिल्क चार्जर चालू केलं त्यानंतर प्लास्टिक तर पडलं, या व्यतिरिक्त काय काय बदल जाणवले तुम्हाला?
तब्येतीत सुधारणा झाली तिची चांगली.
तब्येतीत बदल झालेत.
हम्म.
बरं, बाकी जनावरांना काय काय अनुभव आले तुमचे, जे बाकीचे नऊ जनावर आहेत?
तेच दुधाचं केस गळणे थांबले, त्याच्या शरीरावरती खूप केस गळायचे.
बरं बरं, हो.
गोचिड तर अजिबात नाही. मिल्क चार्जर सहा महिने झाले तेव्हापासून, नाहीतर आधी गोचिडाची बाटली लागायची महिन्याला एक.
गोचीड नाहीच. बरं, काय ट्रीटमेंट करायची तुम्ही गोचिडासाठी आधी?
तेच आपलं औषध मेडिकलहून आणायचं, धुण्यात पाच सहा थेंब टाकून साफ करून घ्यायचे.
हां, साफ करून घ्यायची.
आठ दिवसाला गोचिड काढणं लागत. आता गोचिडाचं कामच नाही राहिलं.
गोचीड अजिबातच नाही.
हा हा,
बरं बरं बरं. या
वास येत नाही आपल्या गोठ्यात.
वास येत नाही. आधी कसं दुर्गंधी राहायची.
नाही, वास पहिले बी आम्ही धुवून काढायचो ना, पण आता वासच नाही येत.
हां, वास येत नाही कसलाच.
येतच
बरं बरं, त्यापूर्वी तुम्हीच शेड्यूल काय राहायचं, काय काय द्यायचं तुम्ही?
शेड्यूल काय, बस मिनरल मिक्सचर होतं, त्यात काही फरक नाही पडला, गाभण जात नव्हते.
हां हां,
ही सहा वेळ रिपीट झाली. कापड पडल्यानंतर पहिल्या टप्प्यातच लागली ती.
ही गाय बरं, म्हणजे सहा वेळा ही गाय रिपीट झाली होती.
हा, आणि गाप जात नव्हती.
माझ्यावर यायची पण गाप जात नव्हती.
परत अठरा दिवसाला रिपीट व्हायची.
अठरा दिवसांनी किती वेळा फेल गेली?
हां, आठ सहा वेळ गेली, सातव्यांदा लावली ती.
सातव्यांदा लावली.
हां, दोन महिन्यानंतर.
मग तेव्हा मिल्क चार्जर दिलं होतं का? दोन महिन्यानंतर, म्हणजे प्लास्टिक पडलं.
पण त्याच्यानंतर लगेच हिटवर आली आणि लगेच लागून गेली.
हा, अरे बाप.
आता सहा महिने पूर्ण होतात तिला या महिन्यात.
बरं, मग ते सहा वेळा जे फेल गेली सर, तर किती नुकसान आहे तुमचं?
म्हणजे प्रत्येक वेळेस लावायचा चार्ज डॉक्टरचा.
हो,
आधी ते आपण औषधी द्यायचो लावायच्या आधी एकवीस एकवीस दिवस काय जे असं डॉक्टरनं लिहून दिली वेटरनरी, ती एक दहा पंधरा हजार रुपयाचा खर्चच झाला असेल तिच्यावर.
बरोबर. हो, बरोबर बरोबर. किती लिटर दुधाची क्षमता आहे तिची?
ती बारा दिल तर तिनं बारा दिवसाला,
बारा दिवसाला. म्हणजे भरपूर मोठा जो लॉस आहे तो तुम्ही सोसला आहे.
म्हणजे ते चांगला लाखापर्यंत गेला.
बरोबर आहे, बरोबर आहे. बरं, डॉक्टर वगैरे काही लागतात का तुमच्या गोठ्यामध्ये?
नाही, डॉक्टर फक्त आता यायले भरवायलेच आणले होते, तेव्हापासून कोणतंच औषध नाही डॉक्टर कोण आणलं नाही.
हा का? कोणतंच नाही?
डॉक्टर येतात, भेटून जातात, पाहून जातात, पण डॉक्टर आमचे नातेवाईकच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
विचार विचारत नाही का काय असं काय केलं बाबा तुम्ही? काय विचारत नाही?
नाही,
बरं बरं बरं. काही शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे सर की मिल्क चार्जरची जरा कॉस्ट जास्त आहे, बरोबर आहे काय?
कॉस्ट जास्त आहे, पण आपण जर मिनरल मिक्सचर घेतलं ते जास्त महाग आहे ना.
हां, बरं. नाही ते आहे, पण याचे जे तुम्ही अनुभव बघितले किंवा जे रिझल्ट तुम्ही स्वतः अनुभवले याचे मिल्क चार्जरचे,
नाही, आम्ही तर पुन्हा ते आणलंच नाही ना.
बाकी दुसरं काहीच आणलं नाही?
नाही, आणतच नाही.
बरं.
कॅल्शियम पण देत नाही आम्ही आता. ते सध्या एक एक महिना झाला त्या कॅल्शियम पण नाही आणलं.
कॅल्शियम पण द्यायची आवश्यकता नाही.
नाही ना, पान ते कसे दिसून राहिले.
बरं बरं बरं.
दूध फॅट एक पॉईंट पाच न वाढला.
हो.
आणि चव म्हणजे ते जर आठ दिवस आपण मिनरल मिक्सचर आपलं मिल्क चार्जर दिलं नाही तर दुधाची लगेच चव बदलते.
हां हां हां. चव बदलते.
हा, म्हणजे जुन्या काळात कसं दूध लागायचं, वास यायचा, तसा वास आता
हां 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 हां.
मिल्क मिल्क चार्जर दिल्यावर येतो.
बरं बरं. दुधाच्या चवमध्ये काय बदल जाणवतात तुम्हाला?
तो म्हणजे खमक लागते तूप, तुपाल गिराईक वाढलं.
म्हणजे जसं आपण हा गिराईक वाढले तुपाची.
हा,
क्वालिटी कशी आहे तुपाची?
चांगली आहे ना.
चांगली आहे.
हा,
अं, तुम्ही पण स्व गोट्याचं व्यवस्थापन बघता ना?
हो, सर्व मिळून करतो आम्ही.
सर्व मिळून करता.
त्याचं म्हणजे आम्ही शिक्षण त्याचं बी एस सी ॲग्री झालं, पण आम्ही त्याला कुठं नोकरी वगैरे करू देत नाही.
अरे वा. हां,
आम्हाला आताच पुढं करायचं आहे.
बरोबर बरोबर. खूप चांगलं.
म्हणजे चार पाच महिने झाले कंपनी गिंपनी सगळं सोडून दिलं आम्ही आणि आताच जॉईन झालो.
हां हां. बरं बरं बरं. कुठे जॉब वगैरे केला होता का सर आधी?
हां, मार्केटिंग करत होतो ना, दामामध्ये केलेली.
कशाची? बरं बरं. आणि कुठे झालं ॲग्रिकल्चर?
युवराश्रम चिखली.
ओके. बरं, आता हे कॅटल अँड मिल्क चार्जर आहे, बरोबर आहे? तुम्ही एवढे सुशिक्षित आहे आणि ॲग्रिकल्चरच्या रिलेटेड आहे, म्हणजे जो आपलं एज्युकेशन ॲग्रिकल्चरमध्ये होतं त्यामध्ये आपल्याला सगळं केमिकल बेसस, केमिकल ओरिएंटेड शिकवलं जातं, बरोबर आहे की नाही?
हो. हो, ते तर
मग आता आपलं जे कॅटल अँड मिल्क चार्जर आहे हे आपण सांगतो की वेद काळातील आहे, बरोबर?
म्हणजे ज्यावेळेस ऋषीमुनींच्या काळामधल्या ज्या जडीबुटी होत्या त्या संस्करित करून आपण एक कॅटल अँड मिल्क चार्जर बनवलेला आहे. तर तुम्हाला काय वाटतं, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही पहिल्यांदा मिल्क चार्जर ऐकलं होतं किंवा व्हिडिओ बघितले होते त्यावेळेस तुम्हाला पटलं होतं का ह्या सगळे अनुभव किंवा जे शेतकरी सांगतात ते खरं आहे बाबा?
नाही, अनुभव घेतल्याशिवाय असं वाटत नाही की होईल म्हणून चांगलं काही.
बरं, म्हणजे जे व्हिडिओ आपण राम सरांचे असतात किंवा आपल्या युट्यूब चॅनलवर पण भरपूर व्हिडिओ असतात मिल्क चार्जरचे, मग त्यात जे चमत्कारिक बदल ते शेतकरी सांगतात की आमच्या गोट्यात असं झालं तसं झालं, एवढं नुकसान वाचलं आमचं, बरोबर की नाही? मग हां, त्यावेळेस तुम्हाला विश्वास बसत नव्हता.
ते प्र प्रत्यक्षात बघितल्यावरच कळालं इथे, तोपर्यंत वाटलं नाही, भरोसा पडला नाही.
बरं, मग आता काय काय तुम्ही बदल बघितला असाल, तुम्ही स्वतः पण गोट्यामध्ये येता रेग्युलरली, तर काय चेंजेस तुम्हाला जाणवता?
त्यांचं चारा खाणं व्यवस्थित, पाणी पिणं.
चारा खाण्या बदल झाले, सुधारणा झाल्या, ओके.
हो हो,
अजून
ती बिमारी काहीच नाही त्यांच्यावर आता, नाही,
काहीच बिमारी नाही, डॉक्टरांचा कुठल्या प्रकारची आवश्यकता गोट्यावर भासत नाही.
सर्व बंद झालेलं आहे.
बरं, मग सर होय, आता मिल्क चार्जरबद्दल तुम्ही शेतकऱ्यांना काय गाईड कराल जे शेतकरी तुमचा व्हिडिओ बघतील आता?
सर, विनाकारणचा खर्च वाचून जातो मिल्क चार्जरमुळे. जे आपल्याला औषधी वगैरे लागते ना महिन्याची, ती लागू शकत नाही.
हो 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 हो
एकदा का हे चालू केलं की सर्व काही बंद होऊन जाते ते.
बरं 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 काय अनुभव आहे सर तुमचा?
मिल्क चार्जरमुळे जनावरांची पचन संस्था आहे का नाही, तर याचं शेण पण पहा किती स्वच्छ आहे.
हो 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 हो
म्हणजे तिचं पचनक्रिया चांगली असल्यामुळं हे सगळ्या गोष्टी, आणि एकदा पचनक्रिया चांगली झाली की तिचं सगळ्या गोष्टी चांगल्या होतात.
हां हो
दूध देणं, तिचं चारा खाणं, या सगळ्या एक नंबर काम होऊन गेलं आहे मिल्क चार्जर.
हां हां बरं बरं, म्हणजे जे आरोग्य आहे ते पूर्णपणे सुधारलं तुमच्या जनावरांचं. बरं, बाकी जो काही त्रास होता किंवा आधी असं गोठ्यामध्ये येऊ वाटत होतं का सारखं?
नाही, गोठ्यामध्ये काय व्हायचं, आले की जनावर काही चांगला चारा नाही खायची, चारा नाही खायचे, पुन्हा ते असं माणूस आले की त्याच्याकडेच पाहायचे, तर त्याच्यामुळं म्हणजे हे व्हायचं, म्हणजे तिचं हा
हा हा हा हा हा हा स्टॅबिलिटी आली एक, आहे की नाही, म्हणजे जनावर शांत झालं.
शांत.
बरं, पण आधी जो खर्च व्हायचा आणि आता जो खर्च होतो त्यात काही तफावत वाटते का तुम्हाला?
बर,
पन्नास टक्के खर्च कमी झाला.
खर्च कमी झाला. आता मिल्क चार्जर वापरल्याने लोक म्हणतात मिल्क चार्जर, आता फोन ज्यावेळेस आम्हाला ऑफिसला येतो आम्ही किंमत सांगतो त्यावेळेस शेतकरी म्हणतात की मिल्क चार्जर लय महाग आहे, परवडत नाही. तुम्ही कसं म्हणता की पन्नास टक्के खर्च कमी झाला आपला?
कमी झाला म्हणजे तर ते दूध वाढलं,
आता पहा ना तुम्ही कॅल्शियम
हा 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 कॅल्शियमचा खर्च बंद झाला.
कॅल्शियम कमी झालं, बाकीचा खुराक देतो आपण तो बी थोडा कमी झाला.
बरं, पहिला आपण एक धरूया कॅल्शियम तुमचं द्यायचं बंद झालं, तो खर्च कमी झाला. दुसरं?
दुसरा आपण जे चारा देतो का नाही, तो चारा दिवसभर जनावर खातच नाही बिलकुल.
हो हा,
टाइम म्हणजे टाइम असते ते बारा वाजे तेवढंच, दिवसभर खात राहत नाही.
म्हणजे म्हणजे अवास्तव खात नाही, जेवढं पाहिजे तेवढं माप मापात खाता. बरं, तो एक खर्च कमी झाला.
जानगिरी नाही होत, जानगिरी नाही होत चाऱ्याची.
हा
चाऱ्याची जानगीर नाही होत, वाया नाही जात चारा.
हा हा म्हणजे वाया जात नाही. ओके,
ठीक आहे, आता हे फक्त कांड्यात शिल्लक येते, साप खातात.
हो, आपण जर बघितलं तर पूर्ण साफ करून ठेवलंय त्यांनी.
बरं बरं. अजून मिनरल मिक्सचरचा एक जो खर्च आहे सर, तो खर्च तुमचा कमी होतो, बरोबर आहे.
हा, तो खर्च वाच.
ओके. अजून एक आपण जर बघितलं की तुम्ही तो गोचिड्यासाठी पण एक खर्च करायचे.
हो ना, गोचिडाचा आठ दिवसाला धुवून काढायचं, औषध लावायचं, त्याच्यानंतर पुन्हा आठ दिवसांना लावायचं.
हा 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 हो,
म्हणजे आता त्या गाईला गोचिड दिसतच नाही.
गोचिड्याचा समस्याच नाही.
नाही,
बरं, तो एक खर्च तुमचा कमी झाला. बरं.
माशा पण बसत नाही तर वारुळात.
हा हा म्हणजे काही समस्याच नाही राहिला. चौथा हा खर्च एक तुमचा कमी झाला. आणि फायदे काय काय झाले मग त्याच्या व्यतिरिक्त?
ते आता भरपूर आहेत, फायदेच फायदे आहेत.
अगणित आहे, अगणित फायदे आहे. बरं बरं. हे म्हणजे डॉक्टर माझ्या मते एक वेळा आला की पाचशे हजार रुपये तर घेऊन जात असतील ना एका चक्रीला?
सहज.
पाचशेच्या आत कधीच नाही राहत.
आता व्हिजिट चार्जेस त्याचा दोनशे अडीचशे पेट्रोल, वरून तुम्ही गोळ्या मेडिकल देणार लिहून, मेडिकलचे वेगळे चार्ज तुमचे, त्याच्या जवळचे इंजेक्शन काही औषधी त्याचे चार्ज वेगळे, म्हणजे हजार रुपये तर तुमचे फिक्स आहेत ना डॉक्टर आले की एकदा
पाचशेच्या आत नाहीच. हा, वरून काहीतरी ट्रीटमेंट. हो, हजार. बरं, असे महिन्यातून किती वेळा यायचे तुमच्या गोट्याला?
महिन्यातून एकदा दोनदा दोनदा तर फिक्स होते ना.
दोनदा तरी यायचे. बरं बरं. म्हणजे दोन वेळा ते आले तर दोन हजार तुमचा तो खर्च, म्हणजे ते पूर्णपणे खर्च बंदच झालाय.
हा, बंदच झाला ना.
परत तुम्ही एक सांगितलं की तुमची ही जी गाय आहे हे तुम्ही सहा वेळा भरली होती,
आता ही गाय वाचली म्हणजे पुनर्जन्मच भेटला ना, नाहीतर आता तिला विकण्याशिवाय पर्याय नव्हता.
पुनर्जन्म झाला. काय किंमत असेल त्याची बाजारात आज? बरोबर, सत्तर ऐंशी हजार.
सत्तर ऐंशी हजार रुपये असेल ना.
बरोबर. आणि त्यावेळेस काय गेली असती त्या भावात?
नाही नाही, कोणी घेतच नव्हतं.
तिथं बेभावच घेणारच कोणी नव्हतं, तिला पर्याय एकच होता ना.
अच्छा, शेवटचा पर्याय राहिला होता तिचा एक.
हा, नाही, ही बी पाच वेळा भरवली, सहाव्यांदा ही राहिली, म्हणजे दोन्हीचा बी खर्च
बच्चा. म्हणजे भाकड काळ ही एक मोठी समस्या होती तुमच्या गोट्यामध्ये, कायमची नष्ट झाली असं वाटतंय.
ती नष्टच झाली आता. आता पहिल्या याच्यातच ओके होऊन चालला.
बर बर बर. म्हणजे भाकड काळाची जी समस्या आहे सर, हा आपण जर बघितलं तर दूध व्यवसायातला एक सर्वात मोठा लॉस आहे, बरोबर आहे की नाही? सगळे शेतकरी हे फेस करता, व्यर्थ गेलेत, बरोबर की नाही?
सहा महिने आपले व्यर्थ गेले ना, सहा महिन्यात उत्पन्न घटलं आपलं.
म्हणजे सहा महिने ते तुमच्या अंगावर आले असे म्हणायला काही रिव्हर्स आलोय, बरोबर आहे.
हा, म्हणजे रिवर्स आला आपण त्यात एक आपलं एखादी गाय आली असते सत्तर ऐंशी हजार.
सत्तर ऐंशी हजाराची, बरोबर आहे. तर म्हणजे
महाग वाटते त्याची किंमत आहे, पण त्याचे रिझल्ट पाहिल्यावर ते महाग वाटत नाही.
हा, महाग नाही, म्हणजे ते जर वापरलं तर इतर तुम्हाला दुसरं कुठलीच गोष्ट वापरायची आवश्यकता पडत नाही, सगळ्याच पूर्णपणे.
नाही ना, आपला दुसरा खर्च वाचला ना. हा,
बर, नाही तर मग
कसं आहे, आता केमिकल जास्त झालेलं आहे, त्याच्यामुळे ऑर्गॅनिककडे आपल्याला जाणंच आहे.
बर बर, आपल्याला तर असं काही शिकवत नाही सर ॲग्रिकल्चरमध्ये, बरोबर की नाही?
त्याच्यामुळे मिल्क चार्जर हे वापरणं आवश्यकच आहे. हो. <laughs> नाही, हो ना.
आपल्याला असं कुठलं शिकत नाही, आपल्याला फक्त ग्रेड आणि कुठलं फर्टिलायझर वापरलं पाहिजे हे शिकवतो, मग डेट वगैरे सांगता, बरोबर आहे.
हो, बस कंटेंट वगैरे. हो.
मग तुमचा जो आता आपण बघतो की आपण सांगतो की ऋषीमुनींच्या काळातले सगळे प्रॉडक्ट्स आहे, तुम्ही स्वतः त्याचा अनुभव घेतलाय मिल्क चार्जरचा, बरोबर आहे.
हो. हो.
तर मग आता बाकी शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल तुम्ही?
कसं आहे, आता मिल्क चार्जरमुळे आम्हाला खूप अनुभव आलेला आहे, कारण आम्ही खूप सारे प्रोडक्ट वापरलेले आहेत आमच्या जनावरांवर, पण त्याचा काही रिझल्ट आला नव्हता.
हो, बरोबर,
आता हे दोन तीन महिन्याच्या फरकानेच यांच्यावर सर्व काही अनुभव दिसत आहेत.
आला नाही. बरं बरं,
आता आम्ही त्याच्यामुळे काही जनावरं पुन्हा वाढवले.
म्हणजे तुमचे जनावर वाढवले मिल्क चार्जरच्या जोरावर तुम्ही डेअरिंग केले.
हां, हो हो
बरं बरं, खरं बोलताय का सर?
हो, शंभर.
हो, खरंच.
आधी आधी किती जनावर आहेत तुमचे?
आधी आमच्याकडे तीनच जनावर होते, आता आमच्याकडे दहा झाले.
हा, दहा आहे.
हां, आता तरी दोन महिने झाले समजा आम्ही.
कधी वाढवले सात जनावर? म्हणजे मिल्क चार्जरचा अनुभव तुम्हाला आला, मग तुम्ही सात जनावर घ्यायची डेअरिंग केली.
हो हो
अरे बापरे, खूप चमत्कारिक आहे. शेतकरी.
म्हणजे आपलं दूध गरम करतो का नाही, ती साय आहे का नाही दुधावरची, ती जास्त जाडी होऊन राहिली आता.
हो हो हो,
हो,
अच्छा,
पहिले पातळ येत होती.
पहिले पातळ.
Okay okay.
म्हणजे फॅटमध्ये सुधारणा झाली.
तुमच्याकडनं Okay okay. मग सर तुमच्याकडे काही ग्राहक वर्ग असेल ना,
हो,
हो, आहेत ना,
मग त्यांचा काय अनुभव येतोय?
ग्राहक आहेत.
त्यांचा पण चांगला अनुभव आहे.
काय सच?
अनुभव म्हणजे मधात संपलं होतं का नाही दूध आपलं मिल्क चार्जर, मी आठ दिवस आणलंच नव्हतं दुधा.
ते
बरं, हां हां हां,
म्हणलं काय म्हणतात पाव, तर त्याने डायरेक्ट म्हणलं दुधाची चवच बदलली म्हणत.
म्हणजे ते ग्राहक म्हणत होते.
हा, ग्राहक म्हणत ते काय आमचे कस्टमर.
दुधाची साय जी आहे का नाही, ही जाड झालेली आणि कस्टमर जे आम्ही बंद केलं होतं मधात आठ दहा दिवस अनुभव बघण्यासाठी की काय म्हणतील, तर मग डायरेक्ट ते स्वतः म्हणत की याची चव लागत नाही, काय झालं, काही बिमार गिमार आहेत का काही.
हो हो, जाड झाली. हा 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 हा
मग त्यांना आम्ही सांगितलं की असा असा प्रोडक्ट होता आम्ही वापरलेला, तर तो बंद केलेला की तुम्ही काय म्हणसाल आम्हाला याच्यावरून.
हा हा
तर मग ते चालू केलं डबल, तर दुसऱ्या दिवशी सेम तसंच झालं.
हा हा हा, सेम झालं.
हो
खरं बोलताय काय तुम्ही?
हो खरं बोल
तुम्ही यांचे कस्टमर आहे का?
हो खरं बोलतो सर. हो सर.
दूध नेता का?
हो सर.
बरं बरं. मग यांनी जेव्हा मिल्क चार्जर चालू केलं त्यावेळेस दुधात काय बदल झाले तुमच्या?
हं. सर जरा दूध गोड लागत आहे, चव चांगली लागत आहे.
चव चांगली झाली. हा
आणि दुसऱ्या दिवशी आम्ही म्हणजे यानं आधी दिलं नव्हतं औषध मिल्क चार्जर, त्यानंतर आम्ही दिलं नेलं नेलं तर त्याची चव जरा वेगळी लागू लागली.
हा हा हा,
आम्ही यायला म्हणलं गॅप दिला आहे, चवीत बदल झाला.
म्हणजे मिल्क चार्जर यांनी आणलं नाही, मध्ये गॅप दिला, चवीत बदल झाला लगेच.
तर आम्ही याला म्हणलं तुम्ही काय केलं असं दुधात असं काऊन लागून राहिलं, मग त्यांनी सांगितलं असं
हा, बर बर बर. मग आता काय यांनी वापरलं पाहिजे का नाही वापरलं पाहिजे?
वापरा पाहिजे सर, चांगलं आहे ते.
बर बर.
नुकसान व्हायचं काम नाही राहिलं, नाहीतर कटाळ होतो आम्ही या गाईले. त्याच्यामुळे असं वाटू लागलं सगळंच विकून टाका, गोठाच साफ करा.
सो अच्छा, म्हणजे कंटाळले होते तर व्यवसाय बंद करायचा.
हा हा, सहज असं पाहता पाहता मोबाईलवर फेसबुकवर मला रील भेटली सरांची, राम सरांचा व्हिडिओ.
हा हा हो,
त्यात मी दोन तीन वेळेस मग लगातार पाहत गेलो, दोन तीन दिवस पाहिले.
हा हा, बरोबर.
मग नंबर काढला कंपनीला कॉल करून त्याच्यावरच्या, मग सरांनी डायरेक्टच कॉल केला आपले या सर.
हा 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 हा, लाऊडकर सर. हो, बर
मग त्याने डायरेक्ट बोलून घेतलं, माहिती सांगितली आणि एक किलोचा पॅक घेऊन आलो सुरुवातीला.
बर. अरे वा,
ते एका किलोचा फरक पडला होता.
मग तुम्हाला फरक जाणवला, म्हणजे तुमचं धाडस वाढलं सर. तुम्ही तीन तुम्ही काय दूध संकलन करता का?
संकलन करतो, पुन्हा आपल्याजवळ दुधाची ढोरे बी आहेत.
जनावर पण आहे. तुम्ही वापरता का मिल्क चार्जर?
नाही, अजून वापरलं नाही.
नाही, फक्त तुम्ही संकलन करता.
संकलन करतो, माझ्याजवळ बी गोष्ट नाही ना.
बरं बरं. मग आता हे सरांचं दूध तुम्ही कलेक्ट करता का?
हो.
बरं, काय यांच्या दुधात काही विशेष वाटतं का दोन तीन महिन्यामध्ये?
विशेष म्हणजे फॅट यायला व्यवस्थित लागायला समजा.
फॅट व्यवस्थित लागला, क्वालिटी वगैरे कशी येते दुधाची?
हो, क्वालिटी चांगली आहे.
चांगली येते.
हो.
बरं, यांचा जो अनुभव, यांनी मिल्क चार्जर प्रॉडक्ट वापरलाय, तुम्ही कधी ऐकलंय का?
त्यांनी सांगितलं होतं एक वेळ वापरलं म्हणून, आपण वापरलं वापरलं नाही.
पण तुम्ही वापरलं नाही अजून. बरं, चालते, भरपूर. सर, ह्या ज्या कालवडी आहेत त्या किती महिन्याच्या आहेत?
अं, ह्या तेरा बारा महिन्याच्या आहेत. एक बाराची, एक ही तेरा महिन्याची.
बारा तेरा महिन्याची.
हा, अं, याला पण सहा महिने झाले सुरू आहे, म्हणजे पाच महिन्यापासून.
यांना पण सुरू आहे का?
एक महिना आपण स्पेशलीला वापरलं, मग पाच महिन्यापासून आता ह्या दोन्हीला चालू आहे.
पाच. हा हा
तिकडे ते
हा हा बरं, मग आता नाव मिल्क चार्जर आहे, बरोबर आहे की नाही?
हा,
पण ह्या कालवडीत तर काही दूध देत नाही, मग कसं काय वापरता तुम्ही?
आता त्याला त्या पाहणं शरीरावरून तुम्हाला वाटत असेल ना काय सुधारणा.
आम्हाला तर वाटतं जो, पण तुम्ही वापरायचं हे काय म्हणजे आता मिल्क चार्जर नाव आहे ना, दूध देत नाही बा, मग वापरायचं का बरं?
आता मला सांगा, मार्केटमध्ये खूप प्रोडक्ट निघले आहे कालवडी सुधरवायसाठी, काफ स्टार्टर म्हणून असे भरपूर प्रकारचे आहेत.
हो, बरोबर, हो
मग त्याच्यात खर्च केल्यापेक्षा आम्ही म्हणलो बा यायलाच दर रोजचं पन्नास ग्रॅम चालू.
बरोबर आहे. म्हणजे काय तुमच्या सर्वांची तुम्हाला इथं गायडन्स कोण करतं?
गायडन्स सर आहेत ना, हा,
लवडकर सर. सर नमस्कार.
सर नमस्कार.
सरांना तुम्ही पर दोन महिन्यापासून तीन महिन्यापासून गाईड करताय, बरोबर की नाही? किंवा त्यांचा जो म्हणजे आपण जर बघितलं की त्यांच्या दोन जनावर आहे ते भाकड खूप जास्त दिवस राहिले,
ते म्हणजे सहा महिन्यापासून आमच्या सोबत येतं. जसं सुरू केलं ना मिल्क चार्जर, ते म्हणजे खूप सविस्तर सांगतात.
सहा महिन्यांपासून. हा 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 बरं, डिटेल गायडन्स करतात ते.
हा, डिटेल.
बरं सर, आता तुम्ही डिटेल गायडन्स सरांना केलं आहे, बाकी जरी वाशिम जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना तुमचं गायडन्स किंवा काही प्रॉडक्ट लागत असतील तर तुमचं नाव, पूर्ण पत्ता, माहिती केंद्राचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
आपल्या दुकानचं नाव आहे नाथांजली कृषी सेवा केंद्र, डोंगरकिनी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम.
हो हो,
मोबाईल नंबर आहे शहाण्णव तेवीस पासष्ट चौसष्ट झिरो तीन आणि पंच्याण्णव एकसष्ट छप्पन शेहेचाळीस पंच्याऐंशी.
मोकळी करायला नाही ते मोकळं फिरायला जरी असलं टपाट ठेवून द्यायचा चारा.
चालेल चालेल, धन्यवाद.
काय म्हणालो?